सगळ्या छोल्यांना व्यवस्थित मसाला लागेपर्यंत आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शेवटी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाही, कारण छोले शिजलेले आहेत आणि याच्यामध्ये पाणी तसंही जास्त नसतंच, कारण ही असं थोडंसं घट्ट भाजी असते, त्यामुळे खूप जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमीच ठरलेल्या वेळेत म्हणजेच बारा वाजता आपला रेसिपीचा व्हिडिओ येत असतो आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या रेसिपीचे व्हिडिओ येत असतात, त्यामध्ये साहित्य वेगळं असतं किंवा त्याची बनवण्याची पद्धत वेगळी असते. अगदी तसंच आजसुद्धा आपण थोडीशी वेगळी रेसिपी बनवणार आहे, तुम्हाला ती शंभर टक्के आवडेल आणि ती म्हणजे ढाबा स्टाईल छोले. बऱ्याच वेळा काय होतं ना की आपल्याला ढाबा स्टाईल भाज्या असतील किंवा हॉटेलच्या स्टाईल भाज्या असतील तर त्या बनवायला आपल्याला वाटतं की त्या खूप अवघड आहेत, पण तसं काही नसतं. खरं तर त्या भाज्या बनवायला खूप सोप्या असतात, शिवाय त्याला वेळसुद्धा कमी लागत असतो. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. चला तर मग अजिबात वेळ न घालवता ढाबा स्टाईल छोलेची भाजी कशी बनवायची ते आता बघूयात. छोलेची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: कांदा, टोमॅटो, हळद, खडे मसाले, धनेपूड, काळा मसाला, गरम मसाला, कोथिंबीर, मीठ आणि छोले. सगळ्यात अगोदर आता आपल्याला छोले जे आहेत ते शिजायला ठेवायचे आहेत. हे छोले मी रात्री गरम पाण्यामध्ये म्हणजे कोमट पाणी करून रात्रभर भिजत ठेवले होते, कारण ह्याला शिजायला बराच वेळ लागतो, त्यामुळे रात्रभर भिजत ठेवल्याच्या नंतर हे खूप लवकर शिजले जातात. सोबतच आपण त्यामध्ये हे जे खडे मसाले आहेत ते घालायचे, ज्यामुळे त्या मसाल्यांचा जो स्मेल असते, वास असतो तो सगळ्या छोलेला लागतो आणि भाजी अजूनच छान होते. तर आता मी हे पटकन दहा ते पंधरा मिनिटासाठी शिजायला ठेवते. छोले शिजायला दहा ते पंधरा मिनिटं वेळ आहे, तोपर्यंत आपण टोमॅटो आणि सोबतच कांदा ह्याची बारीक अशी मिक्सरमधून पेस्ट बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपलं कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. इतपत बारीक व्हायला हवी अशी करून घ्यायची आहे. इकडे जर तुम्ही बघितले तर अजूनपर्यंत आपले छोले शिजून तयार झालेले नाही आहेत. तोपर्यंत आपण एका कढईमध्ये ग्रेव्ही बनवून घेऊयात. त्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर कांद्याची जी पेस्ट आहे ती छान अशी परतून घ्यायची आहे, कारण ह्याला सुद्धा पाच ते दहा मिनिट असा वेळ लागतोच. असं केल्याने आपला वेळ पण वाचतो. बऱ्याच वेळा काय होतं ना की कांदा कांद्याची जी पेस्ट आहे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं आणि ते पाण्याचं प्रमाण कमी व्हायला बराच वेळ लागतो. तुम्ही जर बघितलं असेल तर बऱ्याच वेळा तुम्ही काय करता की पाच ते दहा मिनटं त्याला छान असं लालसर होईपर्यंत परतून घेत नाहीत, त्यामुळे भाजीची चव जी आहे ती तेवढी व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे तुम्ही जर ही भाजी कधी बनवत असाल तर कांद्याची पेस्ट आहे त्याचं पाण्याचं प्रमाण पूर्ण कमी होईपर्यंतच आपल्याला ही परतून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये तेल अजिबात घालायचं नाही. जोपर्यंत ह्याला लालसर रंग येत नाही अजूनपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लगेच लाईक करून घ्या. तोपर्यंत पाच मिनिटात मी कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेते. इतपत लाल होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये त्याच्या जास्तीचं थोडंसं तेल घालायचं आहे. आपण नेहमीच्या भाजीला जेवढं तेल घालतो त्याच्यापेक्षा थोडं ह्याच्यामध्ये जास्त प्रमाण करायचं आहे. आणि आता परत दोन मिनटं छान ह्याला असं परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट घालून घ्यायची आहे. आणि टोमॅटोची पेस्ट घातल्याच्या नंतर सुद्धा परत दहा मिनटं ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे, कारण टोमॅटोमध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण बरंच असतं, त्यामुळे परत ह्याला असंच दहा मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आता इकडे जर तुम्ही बघितलं तर आपले छोले जे आहेत ते बऱ्यापैकी छान असे शिजलेले आहेत. आता हे छोले मी पटकन एका ताटामध्ये काढून घेते. यामध्ये खडे मसाले घातलेत तर त्याचा जो सुगंध आहे तो सगळीकडे छान असा येतोय. आणि हे छोले थंड होण्यासाठी मी पाच मिनिटं काढून ठेवते. आणि बऱ्यापैकी आता आपला टोमॅटोसुद्धा छान परतलेला आहे, त्याला रंगसुद्धा खूप छान असं लालसर आलेला आहे. परत आपल्याला त्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं. ह्याच्यामध्ये एकदम तेल कधीच नाही घालायचं, थोडं थोडंसंच तेल घालायचं. नेहमीच्या आपण रोजच्या वापरातल्या जेव्हा भाज्या बनवत असतो तेव्हा फोडणीसाठी आपण एकदम तेल घालत असतो, पण ठराविक काही भाज्या अशा असतात की त्याला आपल्याला तेल थोडं थोडंच घालावं लागतं. आता जर तुम्ही बघितलं तर टोमॅटो छान परतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला हळद घालायची आहे, सोबतच धनेपूड आहे ते सुद्धा घालायचं, गरम मसाला सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि त्यानंतर काळा मसाला. परत आता हे मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एक दोन ते तीन मिनिट, जोपर्यंत हा जो सगळे मसाले आहेत हे जे ते टोमॅटोमध्ये छान व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत इतपत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मसाले सगळे मिक्स झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. परत आपल्याला व्यवस्थित मिक्स होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं असं. आणि फायनली आत्ता आपली ग्रेव्ही जी आहे ती तयार आहे. आणि सगळ्यात शेवटी आता यामध्ये छोले घालायचे. पाणी याच्यामध्ये लगेच अजिबात घालायचं नाही, पाणी थोडं थोडंसंच घालायचं, पण एकदम घालायचं नाही. आणि आत्ता तरी नाही, दोन ते तीन मिनिटांनीच पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं.
सगळ्या छोल्यांना व्यवस्थित मसाला लागेपर्यंत आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शेवटी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाही, कारण छोले शिजलेले आहेत आणि याच्यामध्ये पाणी तसंही जास्त नसतंच, कारण ही असं थोडंसं घट्ट भाजी असते, त्यामुळे खूप जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. अजून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं बस. आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी ह्याच्यात कोथिंबीर थोडीशी पेरून घ्यायची. आणि आता पाच ते दहा मिनटं मंद आचेवर ही भाजी अशीच शिजत ठेवायची. आणि अशा प्रकारे आपली ढाबा स्टाईल छोलेची भाजी घरच्या घरी खूप कमी वेळेत तयार झालेली आहे. तुम्ही बघितलंच आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवून बघा. तुम्ही बनवलेले छोले जे आहेत ते कसे झालेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, किंवा तुम्ही ह्याच्यापेक्षा व्यति ह्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने जर छोले बनवत असाल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.